जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. एक महत्त्वाची बातमी, एक कांदा अनुदान फेब्रुवारीत मिळणार. पाहूया सविस्तरपणे. कांद्याचे दर पडल्याने अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 200 रुपये अनुदान देण्यासाठी बाजार समित्यांमार्फत 25 जानेवारीपर्यंत कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून अनुदान देण्यासाठी ते अर्ज स्वीकारले. पुणे जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे केवळ 8 ते 9 हजार शेतकऱ्यांनी अर्ज केले असून येत्या फेब्रुवारी महिन्यात पहिल्या आठवड्यात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाणार आहे. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या व काही खाजगी बाजार समित्यांमध्ये 1 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर 2018 या कालावधीत कांद्याची विक्री केलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना राज्य शासनामार्फत अनुदान दिले जाणार आहे. यासाठी येत्या 15 जानेवारीपर्यंत बाजार समित्यांमध्ये अर्ज स्वीकारले, मात्र आवश्यक कागदपत्रे जमा करण्यास वेळ लागत असल्याने पणन संचालक कार्यालयातर्फे 15 जानेवारीपर्यंत अर्ज सादर करण्यासाठीची मुदत वाढवली. 15 जानेवारीपर्यंत सुमारे 1.25 लाख शेतकऱ्यांचे अर्ज प्राप्त झाले होते. पुढील 2 ते 3 दिवसात 25 जानेवारीपर्यंत किती शेतकऱ्यांचे अर्ज केले आहेत याबाबतची माहिती उपलब्ध होणार आहे. राज्यातील सर्व बाजार समित्यांमध्ये अनुदान अर्जासाठी स्वतंत्र कक्ष सुरू करण्यात आले आहेत. शासनातर्फे शेतकऱ्यांना 200 क्विंटल मर्यादेपर्यंत प्रति क्विंटल 200 रुपये अनुदान दिले जाणार आहे. जिल्हा उपनिबंधक अनंत कटके म्हणाले की पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक शेतकऱ्यांनी या कालावधीत कांदा विक्री केली. काही शेतकऱ्यांकडे कांदा विक्रीची 2 ते 3 पट्ट्या होत्या, मात्र प्रत्येक शेतकऱ्याकडून केवळ एकच अर्ज स्वीकारला गेला. त्यातच कोल्हापूर, अहमदनगर, सातारा यांसह इतर जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांनी सुद्धा पुण्यातील बाजार समितीमध्ये कांद्याची विक्री केली. मात्र अनेक शेतकऱ्यांना अनुदानासाठी अर्ज केले नाहीत. 6 कोटी निधीचा प्रस्ताव शेतकऱ्यांकडून अजूनही अर्ज स्वीकारले जात असून अर्ज स्वीकृतीसाठी शासनाकडून मुदत वाढवून घेण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. परंतु 25 जानेवारीपर्यंत पुण्यात अर्ज केलेल्या 8 ते 9 हजार शेतकऱ्यांना फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अनुदानाची रक्कम वितरित केली जाणार आहे. यासाठी 6 कोटी रुपये निधी मागणीचा प्रस्ताव पणन संचालक कार्यालयात सादर केला आहे. शेतकऱ्यांना 25 जानेवारीपर्यंत अर्ज स्वीकारण्यास मुदत देण्यात आली होती. पुढील 2 दिवसात राज्यातील एकूण किती शेतकऱ्यांनी अनुदानासाठी अर्ज केले आहेत याबाबतची माहिती प्राप्त होईल. अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात अनुदानाची रक्कम दिली जाईल. दीपक तावरे, पणन संचालक. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.